नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाची माहिती जाणून घेणार आहोत. सातारा जिल्ह्यातल्या दहिवडी गावापासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर शिखर शिंगणापूर वसले आहे. ते फलटणच्या आग्नेयेस सदतीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. इथे असलेल्या डोंगराला शंभू महादेवाचा डोंगर म्हणतात. या डोंगराच्या पायथ्याशी शिंगणापूर गाव आहे. हा डोंगर म्हणजे सह्याद्रीचाच एक फाटा असल्याने डोंगरावर दाट झाडे आहे. महादेवाचे हे मंदिर याच डोंगरावर समुद्र सपाटीपासून एक हजार पन्नास मीटर उंचीवर आहे. मंदिरात जायला जवळपास चारशे पायऱ्या चढून जावे लागते. त्यापुढे आणखी थोडे चढून गेल्यावर खडकेश्वर मंदिर आहे. मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे मोठ्या घंटा आहेत. या घंटांपैकी एक घंटा ब्रिटिशांकडून मंदिराला मिळाली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दोन शिवलिंगे आहेत. त्यांनाच शिव पार्वतीचे प्रतीक मानतात. महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव यादव कुळातील सिंधन राजाने वसवले असे म्हणतात. मंदिराला दगडी तटबंदी आहे आणि या मंदिराच्या आवारात पाच मोठे मोठे नंदी आहेत. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या घंटा आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दोन शिवलिंग आहेत. त्यांना शिवपार्वतीचे प्रतीक मानतात. शिवाजी महाराजांच्या घराण्यामध्ये शिखर शिंगणापूरच्या महादेवाचे अतिशय महत्त्व होते. इथे असणारा तलाव शिवतीर्थ असे म्हणतात. या मंदिराचे शिखर हा स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिखरावर अगदी नाजूक नक्षीकाम केले आहे. मंदिराच्या आवारात अनेक दीपमाळा आहेत. डोंगराच्या कुशीतील यवतेश्वर यादवकालीन श्री शंभू महादेव मंदिर. या मंदिराच्या पश्चिमेकडे अमृतेश्वराचे हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिरात चार वेळा पूजा केली जाते. दरवर्षी चैत्र शुक्ल अष्टमीला शंकर पार्वती विवाह सोहळा अगदी साग्रसंगीत साजरा केला जातो. पंचमीला हळदीचा कार्यक्रम असतो. या लग्नासाठी एक भले मोठे फूल लांब पागोटे विणले जाते. ज्या कुटुंबाला हे दान काम दिले जाते ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते. विवाहाच्या दिवशी या पागोट्याचे एक टोक महादेवाच्या कळसाला तर दुसरे टोक अमृतेश्वराच्या देवळाच्या कळसाला बांधतात. असं हे शिखर शिंगणापूर ऐतिहासिक पौराणिक कथांशी जोडलेले एक रम्य ठिकाण आहे. आणि तीर्थक्षेत्रही आहे. दरम्यान श्रावणात या तीर्थस्थळी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते.
शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव हा महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव दोन्ही यादव कुळातील चक्रवर्ती सिंदनदेव महाराजांनी वसवली आहेत असे म्हणतात. मंदिराला दगडी तटबंदी आहे आणि या मंदिराच्या आवारात पाच मोठे नंदी आहेत. देवगिरीच्या यादव घराण्यातील सिंघण राजा येथे येऊन राहिला होता. त्यानेच शिंगणापूर गाव वसविले. शिखर शिंगणापूरची कथा ही गुप्तलिंगापासूनच सुरू होते. गुप्तलिंगावर श्री शंभू महादेव घोर तपश्चर्येला बसले होते. पार्वती माता भिल्लाणीच्या रूपात तेथे आली. तांडव नृत्य करून पार्वतीने शंकराची तपश्चर्या मोडली. तपश्चर्या भंग होताच भगवान शंकराला खूप राग आला. त्यांनी आपल्या जटा तेथील शिळेवर आपटल्या. जटा आपटता क्षणी त्या शिळेतून पाण्याचा प्रवाह सुरू झाला. आजही गुप्तलिंगावर गोमुखातून पाण्याचा अविरत प्रवाह सुरू आहे. पार्वती मातेने श्री शंभू महादेवांची क्षमा मागितली. पार्वती मातेच्या याचनेने भगवान शंकर शांत झाले. गुप्तलिंगावर श्री शंभू महादेव आणि पार्वती मातेचे मिलन झाले. भगवान शंकर आणि पार्वती माता यांचा विवाह चैत्र शुद्ध अष्टमीला श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर येथे पार पडला. गुप्तलिंगावर आजही दोन कुंडे प्रवाहित आहेत. एक जटाकुंड, ज्या ठिकाणी श्री शंभू महादेवांनी आपल्या जटा आपटल्या होत्या आणि दुसरे आहे भागीरथी कुंड, जे पार्वती मातेचे कुंड म्हणून ओळखले जाते. शंभू महादेव हे भोसले घराण्याचे कुलदैवत असल्याने मालोजीराजे भोसले आपल्या परिवारासह देवदर्शनासाठी येथे येत. पाण्याच्या दुर्भिक्षेमुळे पा भाविकांचे होणारे हाल पाहून मालोजी राजांनी येथे इसवी सन सोळाशे साली येथे एक मोठे तळे बांधले. त्यास पुष्कर तीर्थ असे म्हणत. त्यालाच आता शिवतीर्थ म्हणतात. पूर्वीचे देऊळ पाडल्यामुळे सतराशे पस्तीस मध्ये शाहू महाराजांनी सध्याचे देऊळ बांधले. वीर सरदार बाजी गोळे यांच्या देखरेखीखाली हवालदार म्हणून नियुक्ती होते. बांधकाम पूर्णत्वास आले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्याचाही जीर्णोद्धार झाला. दक्षिणेतील रामस्वामी नावाच्या एका स्थापत्यतज्ज्ञाकडून शिखराची व मंदिराची डागडुजी करून त्याला आकर्षक रंग देण्यात आला. शिखर शिंगणापूरची यात्रा चैत्र गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत असते.
चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर व पार्वती यांचा विवाह हा मुख्य सोहळ्यांपैकी एक असतो. तत्पूर्वी चैत्र शुद्ध प्रतिपदेस विवाहाचा मुहूर्त म्हणून हळद जात्यावर दळली जाते. चैत्र शुद्ध पंचमीस खानदेशातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिवभक्त वऱ्हाडी म्हणून येतात.
आणि शंभू महादेवाला व पार्वती मातेला म्हणजेच शिवलिंगाला हळद लावतात. चैत्र शुद्ध अष्टमीला संध्याकाळी शंभू महादेव मंदिराचा कळस बांधून तो श्री अमृतेश्वर म्हणजे बळी मंदिराच्या शिखराला पागोटे म्हणजे सुताची जाड दोरी म्हणून बांधला जातो. यासाठी लागणारे पागोटे मराठवाड्यातील शिवभक्त घेऊन येतात. लग्नासाठी पाचशे पन्नास फूट लांब पागोटे विणले जाते. यास शंभू महादेवाचा लग्नाचा आहेर मानला जातो. ज्या कुटुंबाला हे काम दिले जाते ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते. विवाहाच्या दिवशी पागोट्याचे एक टोक महादेवाच्या कळसाला तर दुसरे टोक अमृतेश्वर देवळाच्या कळसाला बांधले जाते. रात्री बारा वाजता मंगलाष्टके व सनई चौघड्याच्या गजरात शंभू महादेव व पार्वती मातेचा विवाह सोहळा हर हर महादेवच्या गज जयघोषात पार पडतो. एकेकाळी चैत्र शुद्ध एकादशीस इंदूरचे राजे होळकर महादेवाचे दर्शन घेत. चैत्र शुद्ध द्वादशीस महादेवाला अभिषेक करण्यासाठी खालून कावडीत पाणी आणतात. या कावडींमध्ये सगळ्यात मोठी कावड असते ती भुत्या तेलाची. या कावडीला दोन मोठे मोठे रांजण लावलेले असतात. ते वर घेऊन जाणे हे तसे कष्टाचे काम आणि मग ज्याच्या अभिषेकासाठी हे पाणी न्यायचे त्यालाच मदतीला बोलावतात. आणि हाकही हक्काची माणूस असावी तशी म्हणजे हे म्हाद्या धाव, मला सांभाळ अशी. असा सगळा द्राविडी प्राणायाम करत ही कावड वर नेली जाते आणि महादेवाचा अभिषेक होतो. श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याइतकीच जुनी परंपरा लाभलेली सासवड येथील तेल्या भुतोजी महाराज कावडे यांच्या कावडीची परंपरा आजही कायम आहे. चैत्र शुद्ध रामनवमीला पवित्र कऱ्हा संगमाचे जल घेऊन वाजत गाजत मोठ्या दिमाखात असंख्य शिवभक्तांच्या समवेत कावडीचे प्रस्थान होते. पुढे मुंगी घाटात कोणताही दोर न लावत मानवी साखळीच्या सहाय्याने अवघड असा मुंगी घाट सर केला जातो. या कावडीस पाहण्याकरता शिवभक्त दिवसभर तपत्या उन्हात थांबून असतात. व शिवनामाचा जयघोष करत असतात. महादेवाला आव्हान म्हणजे रागात ओरडा करणारे म्हणून देखील या कावडीची ओळख आहे. महाद्या धाव, महाद्या धाव. अवघड असा मुंगी घाट सर करताना भक्तांचा कस पणाला लागतो. अशावेळी भुतोजी महाराज व भक्तगण महादेवाला मदतीची हाक देतात व शंभूकृपेने घाटातील अवघे अवघड टप्पे, भिंती, कावड, भक्ती, शक्ती.
या संगमात मुंगी घाट सर करून वर येतात. शिवभक्त शिवभक्तांचा आनंद गगनात मावेनासा होतो. मोठ्या महादेवाला पवित्र कऱ्हा संगमाच्या पाण्याने सर्वात शेवटचा यात्रेतला अभिषेक केला जातो व शिखर शिंगणापूर येथील यात्रेची सांगता होते.
हर हर महादेव.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.